छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
जय, जय, विजय असो.
सध्या मुंबईसह महाराष्ट्रभर देवेंद्र फडणवीस यांचे देवा भाऊ नावाचे छत्रपती शिवरायांना मानवंदना करणारे बॅनर सर्वत्र झळकले. मात्र आता देवा भाऊ नावाचे बॅनर आता पदपथाच्या किनारी कचराकुंडीजवळही पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सध्या संताप व्यक्त केला जातोय. कुर्ला इथे तर कचराकुंडीजवळ उलटसुलट अवस्थेत हे बॅनर लावलेले आहेत. त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. मनसेने याबाबत ज्या ठेकेदाराने हे बॅनर लावलेले आहेत त्याच्या कानाखाली आवाज काढणार असा इशारा दिला आहे. त्याचसोबत मनसेकडून ह्या सगळ्या संदर्भात आता पोलिसांकडे तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे.
जय महाराष्ट्र. मी प्रदीप वाघमारे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुर्ला विधानसभा विभागाध्यक्ष. आज या ठिकाणी अतिशय गंभीर विषयाला वाचा फोडण्याचं काम कुर्ला विधानसभेचे पदाधिकारी आमचे सह सहकारी रोशन शेलार यांनी केलेलं आहे. आज त्याच माध्यमातून हा विषय किती गंभीर आहे हे आम्ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा सांगू इच्छितो. आज अशा प्रकारचे देवा भाऊ लिहिलेले पोस्टर्स मुंबई आणि महाराष्ट्रभर लागलेले आहेत. आज या पोस्टरचा एक पोस्टरमधून एक संदेश देण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देण्याचं काम करत आहेत असं आमच्या लक्षात येतं. कारण या पोस्टरमध्ये ते छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्थ अर्पण करताना दिसत आहेत आणि हे सर्व पोस्टर मोठे मोठे होर्डिंग्स लागलेले आहेत. ते ठीक आहे, ते भव्य आणि सुशोभित दिसत होते, परंतु आता कुठेतरी असं दिसतंय की कचराकुंडीच्या बाजूला असे पोस्टर लागलेले आहेत. आज त्या सर्व भिंती रंगवलेल्या, सर्व ठिकाणच्या भिंती रंगवण्याचं काम केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी दुर्गंधी आहे, सुलभ शौचालय आहेत, अशा ठिकाणी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेलं पोस्टर इथे लावण्याचं काम या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या उपक्रमामधून केलेलं आहे. परंतु आम्ही फडणवीस साहेबांना विनंती करू इच्छितो की आपण जो प्रयोग प्र प्रयत्न करत आहात, महाराष्ट्राच्या जनतेला आपण एक संदेश देण्याचं काम करत आहात की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याप्रमाणे आपलं महाराष्ट्र राज्य चालवण्याचा प्रयत्न करतोय, हे सगळं आम्हाला मान्य आहे. परंतु आपण हे कार्य ज्याला सोपवलेलं आहे तो हरामखोर ठेकेदार तो कुठलीही जागा बघत नाही आहे. कचरकुंडीच्या बाजूला, सुलभ शौचालयाच्या बाजूला, दुर्गंधीच्या बाजूला असे पोस्टर चिटकवण्याचं काम करतोय. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे, मनसे नेते अमितसाहेब ठाकरे यांचे महाराष्ट्र सैनिक हे कदापि सहन करणार नाही आहेत. असा जर सन्माननीय असा जर छत्रपती शिवाजी महाराजांचा जर अपमान करण्याचं काम जर या प्रमा या माध्यमातून होत असेल तर आम्ही त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही याचाच एक याची तक्रार आम्ही पोलीस विभागाला सुद्धा दिलेली आहे. डी सी पी साहेब समीर शेख साहेब यांना सुद्धा आम्ही एक पत्राद्वारे याची माहिती दिलेली आहे आणि नेहरू नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पोपळघाट साहेब यांना सुद्धा एक विनंती विनंतीचं पत्र दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा या विषयाची तातडीने चौकशी करावी आणि आता कुर्ला विधानसभेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र सैनिक आम्ही त्याला शोधून त्याचे कान फोडल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि याच माध्यमातून आम्ही आपल्याला दुसरी त्यांची चूक अशी दाखवून देतो की ते ज्या ठिकाणी ते पोस्टर लावतायत त्या ठिकाणी या सर्व कपडे सुकत घातल्याचं का घालण्याचं काम सुरू आहे. ब्लँकेट, चादरा, मळकट चादरा या ठिकाणी सुद्धा हे करतायत. याची जबाबदारी कोण घेणार? आपण बघू शकता की या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या वर सुद्धा हे असं काम चालू आहे. हे अतिशय घाणेरडं काम आहे जे महाराष्ट्र सैनिक कदापि खपवून घेणार नाहीत. त्या मागच्या इमेजमध्ये सुद्धा राजमुद्रा उलटी लावलेली आहे. आज जर हे करणारं काम हा कोण आहे, हा महाराष्ट्रातला व्यक्ती आहे की परप्रांतीय आहे, याची सुद्धा आम्ही माहिती घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा राजसाहेब आगे बढ़ो, प्रदीप वाघमारे साहब आगे बढ़ो.
विजय असो, विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.